मी Rajesh Rathod, doctor Bawaskar technology company प्रतिनिधी, सिन्नर. आपण आज लहानू धात्रक यांच्या कोबीच्या प्लॉटवर आलेलो आहे. काही दिवसापूर्वी त्यांच्या प्लॉटवर माकड्याचं प्रमाण खूप जास्त जाणवत होता. त्यांची आणि माझी प्लॉटवर भेट झाली आणि त्यांना मी बावस्कर टेक्नॉलॉजीचे हार्मोनी, थ्रायवर आणि प्रिझम हे प्रोडक्ट सजेस्ट केले होते. तर त्यांना त्यांच्या प्लॉटवर काय फरक जाणवला हे त्यांच्या शब्दातून आपण जाणून घेऊया. नमस्कार सर. जेव्हा तुमची आणि माझी भेट झाली होती तेव्हा प्लॉटवर म्हणजे काय नेमकं काय होतं तुमचं? माकड्या, करप्या?
गोळा माकड्या जास्त वाटत होता प्रमाण, तो हात घेतल्यामुळं कंट्रोल झाला, कांदा व्यवस्थित दिसायला लागला.
हां, परिपूर्ण कंट्रोल झाला आहे. तर त्यांना आहे ना एकदम प्लॉट काळोखी वगैरे एकदम, आणि जे माकडे आहे ते आपण पूर्णपणे इथं कंट्रोल केलेले आहे.
तेच. हां,
डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे हार्मोनी, प्रिझम आणि थ्रायवर हे तीन प्रोडक्ट त्यांना एका स्प्रेमध्ये पूर्ण त्यांना समाधानकारक रिझल्ट भेटलेला आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता बा? डॉक्टर बावस्करचे जे प्रोडक्ट आहे आपले, त्या प्रोडक्टबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
काही हात मारल्यामुळं आम्हाला खूप भारी रिझल्ट भेटला. कंट्रोल करून टाकलं एकदम, कांदा बिंदा व्यवस्थित वाटायला लागला, एकदम भारी झाला.
बरं.